नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर हुकमाचा पत्ता ही कथा सादर करत आहे. चला तर वाचन सुरू करूया. दिनेश आणि राकेशने मिळून भागीदारीत यश इंडस्ट्री ही एक लहानशी स्पेअर पार्ट सप्लाय करणारी कंपनी सुरू केली होती. स्पेअर्स पार्ट्स बनवणं आणि विकणं हे जेवढं सोपं वाटतं तेवढं नसतं. केवळ आम्ही गुणवत्ता आणि दर्जा राखतो असं म्हणून जर कोणी या धंद्यात उतरेल तो टिकेलच असं नाही. इथेही जे प्रस्थापित असतात ते तुम्हाला टिकू देत नाही. त्यांच्याशी स्पर्धा करताना सर्व मार्ग चोखाळावे लागतात. असाच एक प्रसंग आमच्या बाबतीत पण घडला. सर्व मोठ्या कंपन्यात कॉस्ट कंट्रोलिंग सतत सुरू असतं. त्यांच्या प्रॉडक्टच्या किमती वाढू न देण्यासाठी किंवा मर्यादित ठेवण्यासाठी हे आवश्यक असतं. खाजगी क्षेत्रात पण कोटेशन देतेवेळी संगनमत करणे किंवा रेट जास्त कोट करणे, ऑफिसर्स फितवणे हे प्रकार होतातच. क्षेत्राला त्यासाठी नावं ठेवण्यात काही अर्थ नाही. फरक असला तर प्रमाणात आहे आणि जर उघडकीला आलं तर घेण्यात येणाऱ्या कृतीला आहे. खाजगी क्षेत्रात पण चौकशी समिती नेमण्यात येते, सर्व बाजू ऐकून घेण्यात येतात, कृती मात्र ताबडतोब होते. नकळत आम्ही अशाच एका प्रसंगात अडकलो. झालं असं होतं की एका प्रसिद्ध ऑटो कंपनीने त्यांचे बरेचसे स्पेअर पार्ट्स बाहेरून करून घेण्याचं ठरवलं आणि त्यासाठी कोटेशन मागवलं. कोटेशन्स ऑनलाईन भरायचं असल्याने बाकी स्पर्धक कोण आहेत याची कल्पना नव्हती. आम्ही पण आमच्या आवाक्यात असलेले चार पाच पार्ट्स जे होते त्याचं कोटेशन भरलं. जेव्हा कोटेशन ओपन झाली तेव्हा लक्षात आलं की इथे पण लॉबी कार्यरत आहे आणि तीन कंपन्या सोडल्यास बाकी कोणालाही ते काम मिळू देत नाही.
त्यातही चांडक इंजिनिअरिंग म्हणून जी कंपनी होती ती फारच आक्रमक होती. त्यांनी सरळ आमच्याशी संपर्क केला आणि सांगितलं की कोटेशन मागे घ्या. राकेशने ताबडतोब उत्तर दिलं की मागे घेण्यासाठी आम्ही भरलेलं नाही. पण ते पण चिवट होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही माघार घ्या, तुमच्या दिलेल्या किमतीला तुम्ही तयार करा आणि आम्ही विकत घेऊ, पण इथे आम्हाला कोट करू द्या. त्यावर राकेशने त्यांना नम्रपणे नकार दिला आणि ते चारही पार्ट्स आम्हाला मिळाले. खरं तर इतरांपेक्षा आमचे अतिरिक्त खर्च कमी होते, म्हणूनच आम्हाला ते काम मिळालं. दोन हजार दहाच्या आसपास वीस लाखाची ऑर्डर म्हणजे बरंच मोठं काम होतं. चांडक इंजिनिअरिंग ही गोष्ट काही विसरायला तयार नव्हती. हे आम्हाला ऑर्डर देणाऱ्या सयाजी ऑटोमधील पर्चेस ऑफिसर बोस याने सांगितले आणि काळजी घेण्यास बजावलं. खरं म्हणजे व्यवसायात या गोष्टी घडतच असतात. चांडक इंजिनिअरिंगमधील रामप्रसाद हे पर्चेस ऑफिसर ज्यांच्याकडे हे काम होतं ते फारच नाराज असल्याचंही त्यांनी सांगितलं. राकेशने अर्थातच हे मला सांगितलं. नाराज असेल तर असू दे. नाही दिनेश, आपण त्यांची मक्तेदारी मोडली आहे. ते आपल्याला हर प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे काय करतील? मी त्या रामप्रसादला एक दोन वेळा भेटलो आहे. मला तर तो माणूस चांगला वाटला. त्यांनी माझं अभिनंदन पण केलं. मग तो काय उघडपणे तुला धमकी देईल का? कॉलर धरेल का गचांडी देईल? आता ऑर्डर पूर्ण होईपर्यंत तो काहीही करणार नाही. ऑर्डर पूर्ण झाल्यावर सयाजीतली त्याचे जे काही कॉन्टॅक्ट आहेत ते वापरून आपल्याला तो त्रास देईल. त्याने नक्कीच सयाजीतील काही ऑफिसर्स मॅनेज केले असणार, म्हणून आपण सुरुवातीपासून दक्षता घ्यायला पाहिजे. बाबा म्हणजे काय करायचं नक्की? प्रत्येक गोष्टीचा रेकॉर्ड ठेवून अगदी मटेरियल टेस्टिंगपासून तर फायनल डिस्पॅचपर्यंत प्रत्येक कृतीचा रेकॉर्ड ठेवा. जिथे शक्य आहे तिथे स्नॅप फोटो काढा. ठीक आहे, असं म्हणून आम्ही सगळं कामाला लागलो. ठरलेल्या तारखेच्या तीन दिवस आधीच पहिला लॉट तयार झाला. डिस्पॅचच्या आधी आम्ही दोघेही परत एकदा विचार विनिमय करायला बसलो. अजून काही करायचं राहिलं आहे का आके असं राकेशने विचारलंच. मी त्याला एक म्हणालो की माझी एक शंका आहे बाबा. सांग. आपल्या पार्ट्ससारखे अजून कोणाचे पार्ट्स असले तर ओळखायचे कसे? आपण लॉट चेकिंगला देऊ तेव्हा आपल्याला नंबर कितीचा लॉट आहे याची रिसिप्ट मिळते. ही त्यांची पद्धत आहे.
नाही दिनेश, मुद्दा असा आहे की आपल्या पार्ट्सवर अशी काहीतरी विशिष्ट पटकन लक्षात न येणारी खूण केली पाहिजे. त्यामुळे सरमिसळ जरी झाली तरी आपल्याला आपले पार्ट्स ओळखता आले पाहिजे. झालं. अगदी बारकाईने बघितला तरच लक्षात येईल असा एक छोटासा गोल इचिंग मार्क आम्ही प्रत्येक पार्ट्सच्या दोन्ही एंडला केला. नुसताच केला नाही तर प्रत्येक लॉटचे तसे फोटो पण घेतले. आमच्या परीने सर्व काळजी घेऊन ठरलेल्या दिवसाच्या तीन दिवस आधीच आम्ही डिस्पॅच पूर्ण केला. मी आणि राकेश लॉट देण्यासाठी गेलो. सयाजीची पद्धत माहिती करून घेणं आणि आमच्या परचेस ऑफिसरला म्हणजे बोसला भेटणं हा उद्देश होताच. लॉट दिल्याचे कळल्यावर बोस खुश झाला. ते साहजिकच होतं. एक खात्रीलायक आणि पर्यायी पुरवठादार मिळवण्याचं श्रेय त्याला मिळणार होतं. काही अडचण आली तर उद्या तीन वाजेपर्यंत मी तुम्हाला तसा फोन करेल, बोस म्हणाला. काही अडचण येणार नाही असं आम्ही त्याला आश्वासन दिलं आणि आम्ही दोघेही परतलो. पण दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजताच बोसचा फोन आला. तो फोनवरच फार घाबरल्यासारखा वाटत होता. तुम्ही दोघेही ताबडतोब इथे या, फार मोठा घोळ झाला आहे. फोनवर सांगता येणार नाही, तुम्ही इथे या अगदी. मी राकेशला त्याप्रमाणे सांगितलं. त्याने शांतपणे मला लॉट संबंधित सर्व कागदपत्र, फोटो बरोबर घेण्यास सांगितलं. गाडी चालवत असताना तो काही बोलला नाही. फक्त कंपनीत आत जातेवेळी तो मला हळूच आवाजात म्हणाला, ही तुझ्या मित्राची, त्या रामप्रसादची करामत आहे बघ. आम्हाला स्टोअर्सच्या बाहेरच बोस भेटला. तो फारच अपसेट झाला होता. काय झालं बोस? सर्व करून सवरून मलाच विचारता का? तुम्ही स्पेसिफाईड मटेरियलच्या ऐवजी हलक्या प्रतीचं मटेरियल वापरलं आहे आणि तसा आमचा मेटलर्जी लॅबचा रिपोर्ट आला आहे. क्षणभर काय बोलावं हे आम्हा दोघांनाही सुचलं नाही. पण प्रथम सावरला तो राकेश. तो ठामपणे म्हणाला, हे शक्य नाही. राकेश, आमची लॅब पुण्यातली नंबर वनची लॅब आहे. त्यांच्याकडून चूक अशक्य आहे. तुम्ही आमच्याकडून एक मटेरियल चेक करून घेतलं आणि प्रत्यक्षात वापरलं ते दुसरंच. बोस काही थांबायला तयार नव्हता. आता तुमचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये जाणार, त्याचबरोबर माझी नोकरी पण जाणार. यातलं काहीही होणार नाही, आमच्यावर विश्वास ठेव. आम्हाला आमची बाजू तरी मांडायची संधी दे.
यावर बोस थोडा शांत झाला. एव्हाना आम्ही प्लॅन्ट हेडच्या केबिनपाशी आलो होतो. केबिनच्या बाहेरच एक जॉब इन्स्पेक्टर, क्वालिटी हेडचे साहेब नगरकर, मेटॅलर्जी लॅबची दोन माणसं अशी स्वागत समिती आमच्या स्वागतासाठी उभी होती. आणि एका ट्रेमध्ये चेक केलेले चार पार्ट ठेवले होते आणि बाजूला आमचा लॉटचा एक बॉक्स ठेवला होता. बोस, यांना माहिती दिली का सगळी? क्वालिटी हेड नगरकर म्हणाले. बोसने होकारार्थी मान हलवली. मग तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी आम्हाला विचारलं. ते आम्ही साहेबांना सांगू, राकेश शांतपणे म्हणाला. ठीक आहे, तुमची मर्जी. तेवढ्यात प्लॅन्ट हेड खुराणा बाहेर आलेच. सयाजीच्या प्लॅन्ट हेडला आम्ही प्रथमच भेटत होतो. पन्नास पंचावन्नच्या आसपास वय असेल त्यांचं. गोरापान वर्ण, सडपातळ शरीरयष्टी आणि या सर्वांवर मात करणारी होती ती त्यांची भेदक नजर. त्यांनी नजर रोखून बोलायला सुरुवात केली तर काय बिशात समोरचा माणूस खोटं बोलेल. ओळख करून दिल्यावर क्वालिटी हेड नगरकर यांनी सर्व प्रकरण विस्ताराने सांगितलं. लॅब रिपोर्ट त्यांच्यासमोर ठेवला आणि पहिल्याच पदार्पणात असे वागणारे पुरवठादार आपल्याला नकोत असं ठामपणे सांगितलं. त्यांचं बोलणं प्लॅन्ट हेडनी शांतपणे ऐकून घेतलं आणि आम्हा दोघांनाही उद्देशून ते म्हणाले, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? सर, कृपया जे पार्ट चेक केले ते आम्हाला बघायला मिळतील का? राकेश नम्रपणे म्हणाला. राकेश, पार्ट्स बघून काही लॅब रिपोर्ट बदलणार नाही, नगरकर कुत्सितपणे म्हणाले. राकेशने उत्तरादाखल फक्त प्लॅन्ट हेडकडे बघितलं. जरूर बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते मोकळेपणे सांगा, प्लॅन्ट हेड म्हणाले. राकेशने आणि मी चारही पार्ट्सचे दोन्ही एंड्स तपासले. कुठेही आम्हाला आम्ही केलेली गोल खूण दिसली नाही. आम्ही पार्ट्स परत ट्रेमध्ये ठेवले आणि राकेश खुराणा साहेबांना अतिशय नम्रतेने म्हणाला, माफ करा सर, पण हे पार्ट्स आमचे नाहीत. नगरकर चिडून काहीतरी बोलायच्या आत खुराणांनी विचारलं, कशावरून? खिशातून सर्व लॉटचे काढलेले फोटो राकेशने काढून त्यांना दिले आणि आमच्या प्रत्येक पार्टवर आम्ही केलेली गोल खूण दाखवली. अशी खूण या चेक केलेल्या पार्ट्सवर कुठेही नाही, म्हणून हे पार्ट्स आमचे नाहीत, राकेश म्हणाला. खुराणाने स्वतः फोटोतील खूण बघितली आणि तशी खूण चेक केलेल्या पार्ट्सवर नाही हे पण ताडून बघितलं. नंतर क्वालिटी हेडकडे ते फोटो देत म्हणाले, अर्ध्या तासाच्या आत यांच्या पार्ट्सचा रिपोर्ट माझ्याकडे आला पाहिजे.
आम्ही सर्वजण तिथेच थांबलो. वीस मिनिटातच रिपोर्ट्स प्लॅन्टेडकडे आले. आम्हा सर्वांना खुराणांनी आत बोलवलं आणि आमचे सर्व लॉट्स ओके असल्याचं सांगितलं. आता बोसला तर परमानंद झाला होता. आम्हा दोघांना उद्देशून ते एवढंच म्हणाले की छान, असंच दक्षतेने काम करा, त्यामुळे मला पण आमच्या सिस्टीममधल्या त्रुटी कळतील. दुसरं मला एक सांगा की अशी खूण करायला पाहिजे असं तुम्हाला का वाटलं? राकेश त्यांच्या नजरेला नजर देत म्हणाला, असं काहीतरी आमच्या बाबतीत घडेल अशी आम्हाला आशंका होती म्हणून. नंतर आमच्यावर कधीही असा प्रसंग आला नाही. आणि हो, ते क्वालिटी प्रमुख नगरकर त्यानंतर आम्हाला कधीही दिसले नाहीत. रसिकांनो, ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, त्यामुळे ओवीराज चॅनेल जास्तीत जास्त लोकांपाशी पोचेल. तसेच कॉमेंट जरूर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.